लोकसत्ता एकमेव लोकमान्य. Tilakanchya Netrutvacha Uday. Dr. Sadanand More. 18व्या शतकाच्या पूर्वकाळात हिंदुस्थानातील मोगल सत्तेचे ऱ्हासपर्व सुरू झाल्यानंतर मोगलांची जागा कोण घेणार असा प्रश्न निर्माण झाला. शतकाच्या उत्तरार्धात तीन संभाव्य नावे पुढे येऊ लागली. महाराष्ट्रातील मराठे, अफगाणिस्तानचे अफगाण आणि ब्रिटिश. यापैकी अफगाणांना मराठ्यांकडून परस्पर शह बसल्यामुळे त्या शतकाच्या शेवटी मराठे आणि इंग्रज हे दोघेच स्पर्धेत उतरले. 19व्या शतकाच्या प्रारंभी ही स्पर्धा संपुष्टात आली आणि हिंदुस्थानात निर्विवादपणे ब्रिटिश अंमल सुरू झाला. महाराष्ट्रापुरते बोलायचे झाल्यास 1818मध्ये ब्रिटिशांनी पेशवाईचे उच्चाटन करून शेवटच्या पेशव्यास ब्रह्मावर्त येथे पेन्शनीत पाठवले. त्यातून आपण सातारच्या मराठा छत्रपतींच्या गादीचे पुनरुज्जीवन करीत आहोत असा आभास निर्माण केला आणि काही दिवसात या गादीचीही अशीच दशा करून टाकली. ब्रिटिश सत्तेचा इथपर्यंतचा कारभार इंग्लंडमधील राणीचे सरकार प्रत्यक्षपणे चालवत नव्हते, तर तो ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या मार्फत चालला होता. एवढ्या मोठ्या साम्राज्याचा कारभार चालवण्यास कंपनी सक्षम नसल्याचे 1857मध्ये हिंदुस्थानी सैन्याने केलेल्या उठावाने सिद्धच केले. त्यामुळे साहजिकच ब्रिटिश सरकारला म्हणजे व्हिक्टोरिया राणीला हिंदुस्थानला अधिकृतपणे ब्रिटिश सत्तेच्या पंखाखाली घेणे आवश्यक ठरले. 1857च्या बंडाच्या प्रकाराने
Sample complete. Ready to continue?